की यात्रेनिमित्त गावात तमाशा आला पाहिजे, बाया नाचल्याच पाहिजे, आणि जर बाया नाही नाचल्या तर मी यात्राच होऊ देणार नाही असं म्हणते.
करण इकडे रे.
का हो सरपंच?
करण, आता आपल्या गावची यात्रा आली जवळ.
हा.
आता यात्रेचं नियोजन करावं लागेल ना, यात्रा कमिटी ठरवावं लागेल.
हा. हा.
तर तू काय कर माहिती आहे का, गावातल्या सगळ्या लोकांना आहे ना म्हणावं सरपंचांनी मंदिरापाशी बोलावलंय, यात्रेची मीटिंग घ्यायची.
हा, किती वाजता बोलायचं?
एक काम कर, 11 वाजता सांग.
होय सरपंच, मी काय म्हणतोय, ते पिंटू शेटला बोलायचं का?
हा, पिंटू शेटला ना बोलव ना.
आपण ते आपल्या विरोधक आहे ना.
अरे तो जरी राजकारणात विरोधक असला ना तर देवाच्या कार्यक्रमाला काही नसतं विरोधक वगैरे, सगळे सारखे असतात. पिंटू शेटला आवर्जून सांग.
चालतंय चालतंय, मग आताच लागतो तयारीला.
हा हा, जा लवकर सगळ्यांना सांग. हा हा, चालतंय ये.
हा. भांड्या भांड्या आला रे.
ए, कोण आहे कारखाने?
अरे भांड्या, आपल्या गावची यात्रा येत नाही का?
अरे हो खरं, यात्रा येईल ना,
हा, ते यात्रेची मीटिंग आहे मंदिरापाशी, 11 वाजता ये मग.
मीटिंग आहे का?
हा.
बरोबर, आलो आलो.
हा ये लवकर बरं का.
हा हो, भाकरी टाकून आलो दोन.
हायला आता इकडली गड झाल्या, तिकडली झाल्या, आता इकडली सांगतो कोपऱ्यातली, मग वर जातो. काय इकडे काय सांगायला.
ए karnya, थांब थांब थांब, थांब.
का उघड जरा, आपल्या गावची यात्रा येते ना, त्याची मीटिंग आहे आज 11 वाजता मंदिरापाशी, मग ते सांगायला चालले लोकांना.
कुठे चाललाय? हा. होय, बर बर बर.
हा बरं जाऊ का? अजून सांगायची लोक इकडे आलीचे सांगायचे.
कोणाला कोणाला सांगितलंय?
आता खाली आली इकडे आली सांगितली, इकडे राहिली, आणि ते पिंटू शेटला एक सांगायचे.
होय, पिंटू शेटला नाही सांगितलं का?
नाही सांगितलं अजून.
बरं एक काम कर, तू त्या आळीला सांग जाऊन बाकीच्यांना, मी पिंटू शेटला जाऊन सांगतो.
हा शाळेला गुरुदादा देवासारखा आणला का, मा काम हलकं गेलं नाही. त्या पिंटू शेटला त्या कोपऱ्यात जावं लागलं सांगा.
लोड घेऊ नको, तुझा मित्र आहे ना, 100% सांगतो.
बरं सांगता तुम्ही?
जा तू,
हा, बरं सांगा मग, मी इकडे कोपऱ्यात आली सांगतो. हा हा.
जा जा जा.
हॅलो तलाठी भाऊसाहेब, अहो माझ्या वार्डातल्या लोकांचे सातबारे द्या ना. का सरपंच काय तुमच्यावर दबाव टाकतंय काय सातबारे देऊ नको म्हणून? हा हा, उद्याच्या उद्या सातबारे देऊन टाका लगेच, कंप्लेंट नाही आली पाहिजे मला परत लोकांची. ठेवू का? हा ठेवा.
अहो, काय पिंटू शेट, कोण कोणावर दबाव टाकते?
चाललंय इकडचं तिकडचं राजकारण आपलं. बोला.
होय, बर गावची यात्रा आली.
हा आली ना आता, 15-20 दिवस राहिलेत अजून.
हा, यात्रा कमिटीची मीटिंग आहे, तुम्हाला सांगितलंय का नाही मीटिंग भरवणार आहे म्हणून? मीटिंगला या का काय?
नाही नाही, मला कोण नाही सांगितलं. केव्हा मीटिंग?
कशाला सांगते न तुम्हाला, तुम्ही जर आले तर तुमच्या लोकांना घ्यावं लागायचं नाही का यात्रा कमिटीच्या मीटिंग मध्ये? त्यामुळे ते तुम्हाला सांगणारच नाही, त्यांचे त्यांचेच लोक घेणार आणि त्यांचे त्यांचेच मीटिंग करणार. तुम्हाला कोण सांगते दावा?
मीटिंग कोणी भरवली?
सरपंचानी, दुसरं कोणी भरवली तेव्हा?
वाटलंच मला सरपंचाने मीटिंग भरवली, मला मला बोलावणारच नाही.
कशाला बोलवते तुम्ही ह्या गावचे असताना तवा ना.
या गावचे म्हणजे मी काय बाहेर गावचा आहे का? मी पण ह्याच गावचा आहे गोळ्या.
आता मला काय माहित तुम्ही ह्या गावचे का पाववाले.
हा मी पाववाला आहे का गाववाला आहे ना ते बैठकीत जाऊन सांगतो. बैठक कधी आहे?
बैठक आहे 11 वाजता थोड्या वेळ.
आणि कुठे ठेवलेली?
आहे मंदिराच्या तिथं.
मंदिरात ठेवलेली आहे का?
हा.
हा बरं झालं बरं झालं, धन्यवाद बरं का गोळ्या, तू सांगितलं. आता मी बैठकीत जाऊन असा गोंधळ घालतो ना, तू बघच. सरपंचाच्या हस्ते मी यात्रा उत्सव चालूच होऊन देत नाही.
काही गोंधळ बिंधळ घालू नका. तुम्ही जर गोंधळ घालता तर ते सरपंच कसं आहे माहितीये ना, उगा तुमच्या ढोंगडावर लादीन आणि हुसकून देईन तुम्हाला गावाच्या बाहेर.
ते मी माझं बघून घेईल. काय मी पिंटू शेट पिंटू शेट, अरे नाव ऐकलं का गाव आलत, सरपंच काय चीज आहे.
नाही मग आता तुम्हालाही कळेल कोण कुठं हलतंय ते.
नाही नाही, मी आता पहिले ना त्या 11 वाजता बैठकीत जातो आणि मग कशी बघतो बैठक होती ते.
बर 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 बर.
तू सांगितलं ते मला thank you. हा हा
नाही आता आम्ही आमचं सांगायचं काम केलंय. नाही आमचं हे चांगलं करणं हे आमचं कामच आहे.
हा, बरं झालं सांगितलं ते. जाऊ का?
चला येऊ का?
हा, सरपंच मीटिंग घेतोय काय?
हा चला.
बरं आले सगळे मीटिंगला?
आले आले.
बरं तुम्हाला तर आता सगळ्यांना माहितीच आहे आपल्या गावची यात्रा जवळ आली, बरोबर आहे का नाही? आता मग म्हणलं यात्रा आली तर आता मीटिंग झाली पाहिजे, पावत्या फाटल्या पाहिजे, पैसे जमा झाले पाहिजे. म्हणजे कसं पैसे जमा झाले की आपल्याला देवाचा उत्सव जोरात भरावता येतो,
हो
हा.
आहे का नाही?
हो सर.
त्याच्यासाठी मग आपण मीटिंग भरावली. हा
हा भरवा भरवा मीटिंग भरवा. तुम्ही पिंटू शेटला सोडून मीटिंग भरवा. ए बाब्या उठ रे, चल तिकडे. याला पिंटू शेटला बसायला जागा बी देत नाही.
अहो पिंटू शेठ तुम्हाला सोडून मीटिंग होईल का?
मीटिंग होईल का? चालू झाली सोडून.
अहो नाही, तुम्हाला सांगितलं होतं 11 वाजता या, 11:30 वाजले, आम्ही अर्धा तास वेट केलाय माहिती का? किती वेळ झाला आपण आलेलो?
अहो, लय वेळचे बसलोय आम्ही, वाट बघतोय.
हा
आणि तुम्हाला निरोप पण पाठवला होता करण्या, सांगितलं होतं ना पिंटू शेठला?
ते गोड दादा म्हणजे मी सांगतो, त्यांनी सांगितले ना गोड दादाने.
बोलायला सांगितलंय का?
हा सांगितलं की. ओ पिंटू शेठ तुम्हाला सांगितलं होतं ना राव.
सांगितलं म्हणून तर आलो इथं. मला बघायचं होतं सरपंच आहे ना, मला मीटिंग मध्ये न बोलावता काय काय निर्णय घेतात ते.
अहो पिंटू शेठ देवाच्या कार्यक्रमामध्ये कसला विरोध? देव नाही, देवाच्या कार्यक्रमामध्ये सगळे सारखे, त्याच्यामुळे तुम्हाला निरोप घातला, सगळ्यांना बोलावलं आपण मीटिंगला.
कसलं? हा सगळ्यांना बोलावले.
बरं आता आपण सगळे आलो, आता आपली यात्रेची मीटिंग आहे, तर मग आता यात्रा कमिटी ठरवली पाहिजे ना.
हा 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 ठरवा ठरवा लवकर चला.
मग आता यात्रा कमिटीमध्ये कोण कोण उत्सुक आहे?
मी.
बरं चालतंय, चला सगळेच उत्सुक आहे. आता यात्रा कमिटीला अध्यक्ष पाहिजे, उपाध्यक्ष पाहिजे, म्हणजे कसं त्याच्या आधिपत्याखाली सगळी यात्रा चालते, बरोबर आहे का नाही?
हा हम्म बर.
तर मी यात्रा कमिटीचा अध्यक्ष म्हणून मंदाचं नाव घोषित करतो.
मी धन्यवाद
हा,
वा वा वा.
सरपंच.
यात्रा कमिटीचा अध्यक्ष मंदा.
हा
आणि आता अध्यक्ष झाला म्हणल्यावर उपाध्यक्ष पाहिजे ना,
हो पाहिजे ना
हा बरोबर.
आहे का नाही?
चल.
तर मग आपण काय करू माहिती का, आता गोळ्या तू आता गेल्या वर्षी उपाध्यक्ष,
असं कसं चालेल ना.
आपण पप्याला उपाध्यक्ष करू यात्रेचा, यात्रा कमिटीचा.
वा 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 छान.
हा करा करा करा, तुमच्याच पार्टीचे अध्यक्ष करा, तुमच्याच पार्टीचे उपाध्यक्ष करा. आमच्या पार्टीची माणसं जाऊन द्या अशीच वाऱ्यावर.
ए पिंटू शेठ, तुमच्या पार्टीची कोण माणसं आहेत?
तुमच्या आता अरे बंडू शेठ, तुषार शेठ ही माझ्या पार्टीची माणसं आहेत, ह्यांना तुम्ही उपाध्यक्ष आणि अध्यक्ष केलं पाहिजे या वर्षी.
बरं पिंटू शेठ आता अध्यक्ष तर झाले निवड, बरं चालतंय. मी काय करतो माहिती का, पप्पूला नाही मग आपण काय करू माहिती का, मांदा बंडूला उपाध्यक्ष करू.
हा चालतंय, टाळ्या वाजवा रे.
टाळ्या वाजवा टाळ्या पिंटू शेठ.
हा असू द्या असू द्या असू द्या असू द्या.
हा.
सरपंच, मला काही मान्य नाही.
तुम्ही जर मला उपाध्यक्ष नसेल बनवणार, मी नाही थांबणार इथं मिटिंगला. चाला मी.
ए उठ रे, जा चल.
ओ ए यार ऐक
अरे पप्पा ऐक तर.
अरे पप्पे ऐक ना, ए पप्पू.
पप्पू.
या बघा, उपाध्यक्ष फायनल झालेला आहे. बंडू शेठ या वर्षीच्या यात्रा कमिटीचा उपाध्यक्ष असणार.
हा.
बरं ठीक आहे, चला आता काय होतंय, सगळ्यांची मर्जी राखावं लागते.
हा.
बरं चला, बंडू शेठ उपाध्यक्ष.
लिहून घ्या, लिहून घ्या.
हा मंदा अध्यक्ष उपाध्यक्ष लिहून घे आणि बाकीचे सगळे आपले सदस्य.
बर सरपंच, या वर्षीची यात्रा दणक्यात झाली पाहिजे, भरगच्च नियोजन झालं पाहिजे आणि आजचे असे भरगच्च कार्यक्रम झाले पाहिजेत.
खुशी. हा. होणार पिंटू शेठ, 100% होणार. हो का, आपल्या गावाची जवळजवळ 5-6 लाख रुपये तर वर्गणीच गोळा होते
हा हा.
हा
आणि गेल्या वर्षीचे आपल्याकडे जवळजवळ 2-1 लाख रुपये शिल्लक आहेत. तर मग आपण काय करू माहिती आहे का मंदा, की आता आपण एक 2-3 दिवस आपण तमाशा ठेवतो.
हा हा
तर मग मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ह्यावेळेस काय करू माहिती आहे का, तमाशा एकच दिवस ठेवू आणि बाकीचे जे पैसे आहेत ना आपल्या गावच्या विकासाला वापरू ना.
चालतंय की, ही तर उत्तम आयडिया आहे.
अ अ तत्वज्ञान, तुमचं तत्वज्ञान राहू द्या.
ए
आयला यात्रा वर्षातून एकदा येते, एक दिवस तुम्ही तमाशा ठेवणार अजिबात चालणार नाही. यात्रेचा पैसा यात्रेचाच खर्च झाला पाहिजे. 3 दिवस तमाशा ठेवायचा, बाया नाचवायच्या, तमाशा करायचा, धिगाणा झाला पाहिजे नुसता.
बरोबर आहे, पिंटू शेटचं बरोबर आहे.
हा हा, असू द्या असू द्या असू द्या.
बरोबर पिंटू शेठ.
अहो पिंटू शेठ ऐका, मी काय म्हणतो माहिती आहे का, हो का, तमाशा ही लोककला आहे, लोककला जिवंत ठेवलीच पाहिजे.
हा.
हो.
आता ती आपण नाही ठेवायची मग कोणी ठेवायची? पण आपण एक दिवस तमाशा ठेवू ना, आपण एक दिवस तमाशा ठेवला ना की तमाशा होईल, लोककला पण जिवंत राहील, सगळ्या लोकांचं करमणूक होईल आणि आपण काय पैसे काय वायफट नाही करावणार. आपल्या गावातली मराठी शाळा आहे किंवा असं काही मंदिराचा कार्यक्रम आहे, जीर्णोद्धार आहे, तर आपण पैसे तिथं वापरू ना.
अहो, त्याला तुम्ही वर्षभर बाकीचे पैसे वापरा ना, यात्रेचे पैसे यात्रेत घाला. 3 दिवस तमाशा झाला पाहिजे, मला बाकी काय माहित नाही.
मांदा.
आता कसं करायचं सरपंच, तुम्हीच बघा आता काय म्हणतो.
हा बरं ठीक आहे.
करा लवकर. काय म्हणता मंडळी, बरोबर आहे का नाही?
काय म्हणता, तुमचं काय म्हणणं आहे?
गोळ्या
3 दिवस तमाशा झाला पाहिजे.
अहो, काय करा माहितीये का, पिंटू शेटची बाजू घ्या ना. अहो, बापूंनी काय केलंय आपल्यासाठी, बापूंचं महत्व.
अरे खरं आहे. अरे, आईला पिंटू शेठ.
असू द्या असू द्या.
बापूला आहे ना मतदानामध्ये फक्त 2 मत पडले होते.
बंडू शेठ बसा खाली.
हा बरोबर. उपाध्यक्ष आहे, आपण नियोजन करतो.
हा उपाध्यक्ष आहे.
च्या आईला या सरपंचाच्या विरोधात पिंटू शेटला मीच भडकून दिले आणि सरपंच म्हणते जा आणि पिंटू शेटच्या बायकोला बोलून आण. आता काय सांगितलंय म्हणल्यावर बोलूनच आणावं लागेल. मरू दे जाऊ दे, जे होईल ते होईल, बघता येईल. कोमल वहिनी, ओ कोमल वहिनी बाहेर या.
आले.
अहो, या राव लवकर. अहो काय वहिनी, काय तुमचा नवरा, त्याला काहीतरी समजून सांगा राव. हा अहो ते यात्रा कमिटीची मीटिंग भरली गावामध्ये, 15 दिवसावर यात्रा आली.
काय झालंय आता?
मीटिंग मध्ये ठरलंय की यात्रेनिमित्त गावात सुधारणा करायची चांगली. आणि तिथं मीटिंग मध्ये म्हणतंय की यात्रेनिमित्त गावात तमाशा आला पाहिजे, बाया नाचल्याच पाहिजे. आणि जर बाया नाही नाचल्या तर मी यात्राच होऊ देणार नाही असं म्हणते. त्याला समजून सांगा राव तुम्ही काहीतरी.
बाया नाचवायच्यात का?
हा.
तमाशा करायचाय?
हा.
इथं घरात काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय?
हा, मग तुम्ही सांगा ना त्याला समजून. चला लवकर.
कुठं आहेत ते?
हाय ते मीटिंग चालली तिथं मंदिरापाशी.
चला चला, ह्यांना बघते मी.
चला लवकर.
गावाच्या 3 दिवस यात्रेत तमाशा झालाच पाहिजे, 3 दिवस बाया नाचल्याच पाहिजे. ए 2 मिनिट थांब रे. ए बंडू शेट, काय वाटतंय तुम्हाला?
ए पिंटू शेठ, ए गोळ्या मागे सरकी.
हा असू दे असू दे असू दे असू दे. हा 2 मिनिट. तू आली का? बस खाली. हे बघा सरपंच, 3 दिवस तुम्ही जे म्हणताय ना बाया नाचल्या पाहिजे, तमाशा झाला पाहिजे, ते अजिबात होणार नाही. बरोबर का नाही बायको?
ए पिंटू शेठ, अरे काय लगे बदलायला लागला तुम्ही? आता तर म्हणले 3 दिवस बाया नाचल्या पाहिजेत.
ए मी असं कधी म्हणलो बंड्या? मी म्हणलो तमाशा झालाच नाही पाहिजे, बायका नाही जावायच्या.
आता ए तमाशा झाला नाही पाहिजे असं तुम्ही ठरविणार आहे कोण? इथं उपाध्यक्ष आहे मी, मी ठरविणार आहे.
अ अ
माझा आदेश आहे 3 दिवस तमाशा झाला पाहिजे, लोकांना जगली पाहिजे आणि 3 दिवस बाया इथं नाचलेच पाहिजे.
ए बंड्या,
बंडू शेठ शांत घ्या, ते अध्यक्ष आहेत नाही तर त्यांचा निर्णय.
इथं आहे ना मी अध्यक्ष, लय नको लगे आदेश द्यायला लागू
हा.
बरं अध्यक्ष, आता तुम्ही सांगा काय कसं कसं नियोजन करायचं?
लागू सांग. हे बघा सरपंच, तुम्ही म्हटले तसं एक दिवस तमाशा करायचा, बाकीचे उरलेले पैसे आपल्या गावाच्या विकासासाठी वापरायचे, हे ठरलं.
हा म्हणजे काय होईल माहिती का, तमाशाच्या लोकांची लोककला जिवंत राहील, आपल्या गावची करमणूक होईल, आपल्या मंदिराचा जीर्णोद्धार होईल आणि आपल्या मराठी शाळेला आपण काहीतरी मदत करू शकतो त्या पैशातून.
बरोबर आहे. हो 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 हो,
बरोबर आहे का नाही? तर मग सगळ्यांना मान्य आहे का हे?
मान्य.
ते थांबा आधी, थांबा थांबा थांबा.
आम्हाला मान्य आहे पिंटू शेठ,
काय हो, तुम्हाला काय तमाशात बाया नाचवायच्यात? हा
कोण म्हणलं असं? अगं नाही नाही, मी तर त्याला तीव्र विरोध करतोय मी.
हो का?
हा
बायको आल्यावर बरोबर पलटले, ऐकलं मी सगळं.
अगं नाही नाही, तुला काय तरी ना चुकीचं ऐकायला असेल, मी असं काय नाही बोललो, विचार सगळ्यांना.
घरात लक्ष माझं आहे, तुमचं नाही.
बरोबर. मला मला तुमचा निर्णय मान्य आहे.
मान्य आहे ना?
हा मान्य आहे, मान्य आहे.
चालतंय, मग हे फिक्स करून टाकू आपण.
हा पिंटू शेठ, नक्की मान्य आहे ना तुम्हाला?
नाही मान्य.
हा
आ
मान्य आहे, मान्य आहे, मान्य आहे ना, मान्य आहे.
बरं चालतंय. मग आता आपली यात्रा कमिटी ठरली, पावती पण ठरली आणि आपली यात्रा आता जल्लोषात साजरी करू मस्तपैकी.
हा बर, नक्की.
हा
तुम्ही चला घरी, तुम्हाला सांगते मी. बाया नाचवतात होय ना?
सरपंच येतो, चल चल.
बरं आता हे का पिंटू शेटला पण मान्य आहे, सगळ्यांना मान्य आहे. हा अध्यक्ष, आता यात्रा जल्लोषात साजरी करायची.
हा पण सरपंच, हे सगळं झालं, आधी पिंटू शेठ नाही नाही म्हणत होते आणि अचानक कस काय तयार झाले बरं?
हा हा अरे कसे काय तयार झाले हे सगळं आयडिया तुझ्या नवऱ्याची आहे.
हा होय,
हा तुझ्या नवऱ्यालाच विचार काय केलं त्यांनी.
काय हो, काय केलं?
अगं बायको, गोळ्याची आयडिया वापरली, दुसरं काय तवा.
होय.
हा.
हा हे फक्त आमच्या दोघांनाच माहिती आहे का रे गोळ्या?
हा सरपंच.
<laughs>